नमस्कार, मी Anil Dhupdale, Divya Belgaum Chandgad live news म्हणजेच डी बी सी लाईव्ह न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत करत आहे. आजचा एक विषय जे आहे तो अत्यंत महत्त्वाचा विषय आज आपण चर्चा करणार आहोत. विषय असा आहे की नुकताच झालेल्या विधानसभा निवडणुकीच्या दरम्यान निकालानंतर जे काही मतदान वाढीचे टक्केवारी वाढीचं वगैरे मोहोळ उठलं आहे त्यावर हा विषय आपण चर्चेत आणणार आहोत. या संदर्भात राजकीय विविध पक्षांनी जे विरोधक आहेत त्यांनी सगळीकडे रान उठवत असल्याचे आपण पाहतो. रोज वेगवेगळ्या घडामोडी कानावर येत आहेत आणि अशाच प्रकारे आजचे एक वृत्त हाती आले आहे आणि ते कोणते तर निवडणूक मुख्य निवडणूक आयोग यांनी काँग्रेसला तीन तारखेला संध्याकाळी पाच वाजता झालेल्या त्यांच्याकडून झालेल्या तक्रारीच्या संदर्भात काही जे प्रश्न त्यांनी काँग्रेसच्या माध्यमातून उपस्थित केले होते त्या प्रश्नांची उत्तरे किंवा ते निरसन करण्यासाठी काँग्रेसला पाचारण करण्यात आलेले आहे. वास्तविकता पाहता काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेना आणि इतर जे सहयोगी पक्ष आहेत या सर्वांच्या माध्यमातून आता या निकालाच्या बद्दल साशंकता व्यक्त केली जात आहे. सर्वांचं मत असं आहे की एवढी टक्केवारी वाढली कशी आणि त्या संदर्भात यावर ही बैठक मुख्य निवडणूक आयोग यांनी बोलवलेली आहे. या पार्श्वभूमीवर थोडेसे आपण टक्केवारी जी वाढली त्यावर आपण चर्चा करणार आहोत. एकूण टक्केवारी नंतर जी वाढली त्यामध्ये सुमारे अठ्ठ्याहत्तर लाखच्या वरती अधिक मतदान म्हणजे टक्केवारी त्या माध्यमातून झाल्याचे बोलले जात आहे किंवा स्पष्ट केले जात आहे. निकालच्या सॉरी मतदानाच्या समाप्तीच्या काळानंतर म्हणजे संध्याकाळी सहा वाजता जो जितके मतदान झाले आणि त्याची टक्केवारी काय हे घोषित केल्यानंतर पुन्हा रात्री अकराच्या नंतर पुन्हा एकदा टक्केवारी जाहीर झाल्याचे सांगण्यात येते. दुसऱ्या दिवशी असं एकूण तीन वेळा ही टक्केवारी वाढत वाढत ती गेल्याचं सांगण्यात आलेलं आहे. आणि त्यावरून ही टक्केवारी जर काही कालावधीनंतर कशी वाढत गेली यावर चर्चा सुरू आहे. आता निवडणूक आयोगाच्या ज्या वेगवेगळ्या निवडणुका होतात त्या निवडणुकीच्या प्रक्रियेमध्ये स्वतः मी पण काही वेळा काम केलेले आहे. ज्यावेळा मी शिक्षक म्हणून काम करत होतो त्यावेळा जवळजवळ नव्वदीच्या नंतरच्या ज्या निवडणुका झाल्या त्या अगदी दोन हजार चौदापर्यंत का असेना तिथपर्यंत मी कामं केली, या माध्यमातून काम केलेलं आहे. आणि त्या आणि माझ्याप्रमाणे बऱ्याचशा लोकांनी आतापर्यंत कामं केले. त्यांना माहिती आहे की दर दोन तासाला मते मतांचा टक टक्का जो आहे त्याबाबत रिपोर्ट करायचा असतो. त्यानुसार हा रिपोर्ट पुढं जात असतो. आणि मग निकाल च्या अगोदर एक तास अगोदर म्हणजे ती एक टप्पा टक्केवारीचा सांगितला जात असतो. आणि पुढच्या तासामध्ये म्हणजे पाचला जर त्या टप्प्यात झालेली टक्केवारी सांगितली गेली, वरती कळवली गेली, तर पुन्हा सहाला मतदान थांबतं. मात्र ज्या ठिकाणी मतकेंद्र असतं त्या ठिकाणी जे हद्द असते किंवा जी गेट असते त्या आतमध्ये आले जे मतदार असतात त्यांचे मतदान होऊपर्यंत ती प्रक्रिया चालू राहते. मग समजा सहाच्या ऐवजी साडेसहा वाजले, सव्वा सहा वाजले किंवा आणि किती वाजले तिथपर्यंत ते मतदान घेणे बंधनकारक असतं, कारण का ते वेळेच्या अगोदर तिथे येऊन पोहोचलेले असतात. आणि त्यामुळे ही टक्केवारी थोडीशी विलंब होऊ शकते आणि त्यानंतर ती टक्केवारी असे राज्यभर अशा प्रकारच्या अशी परिस्थिती निर्माण झाली असते. त्यामुळं पुढची जी काही टक्केवारी नंतर डिक्लेरेशन होतं त्यामध्ये ते वाढ होऊ शकतं असं म्हटलं तर काय फारसं चुकीचं ठरणार नाही. मात्र त्यानंतर माझ्या मते सहा नंतर म्हणजे मतदान झाल्यानंतर साधारणतः दुसऱ्या वेळी जी वाढीव स्वरूपाचं टक्केवारी असेल ते समोर आली तर ती मान्य होईल. मात्र सातत्याने त्यानंतर जर पुन्हा वाढ वाढ वाढतच जर टक्केवारी जाऊ लागली तर ते संशयास्पद होऊ शकतं. आता नवीन मतदार जे आहेत ते काय सहा नंतर येऊन मतदान करायला आले का, त्यामुळे ते टक्का वाढला का, दिवसभर असेही मतदार या प्रक्रियेमध्ये सामील होऊन गेले असणार. त्यामुळे तो विषय फारसा महत्त्वाचा नाही. तर सहाच्या नंतर जी टक्केवारी जाहीर होते ती टक्केवारी ग्राह्य मानली जर आपण तर त्याही नंतर दुसऱ्या दिवशी किंवा आणखी त्याच्यानंतर अशी जी टक्केवारी वाढत जाते ती मात्र थोडीशी संशयास्पद वाटले वाटली तर त्याबद्दल काही हे करू नये. म्हणजे विरोधकांनी केलेले ज्या तक्रारी आहेत त्या चुकीच्या आहेत असंही म्हणता येणार नाही. दुसरा विषय असा की जे काही तज्ज्ञ मंडळी आहेत त्यांनी आपले अभिप्राय या संदर्भात व्यक्त करताना संशयाची सुई या प्रक्रियेवर केल्याचे पाहायला मिळते. काही ठिकाणी जे उमेदवार लोकप्रिय उमेदवार होते त्यांना मताधिक्य जर बऱ्यापैकी पड वाढलं किंवा पडलं आणि त्या भ भरपूर मताने जर भरघोस मताने आले तर त्यांच्याविषयी काही शंका घेण्याची गरज नाही, कारण का त्यांची लोकप्रियता पाहता तशा प्रकारे तो निकाल येऊ शकतो. पण काही ठिकाणी जे मताधिक्य वाढलं किंवा काही उमेदवार पराभूत झाले त्यांच्याबद्दल काही वेगवेगळ्या माध्यमातून शंका आणि संशय घेतले जात आहेत आणि हे संपूर्ण राज्यभर अशा प्रकारची परिस्थिती निर्माण झाली आहे. मताधिक्य वाढणं आणि मताधिक्य एकदम कमी होणं यामध्ये हा थोडासा अर्थबोध न होण्यासारखा विषय आता राज्यामध्ये वेगवेगळ्या माध्यमातून चर्चेला येऊ लागलेला आहे. आणि नुकताच खुद्द आपल्या केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांचे पत्नी प्र पती प्रभाकर यांनी देखील या मतपत्रे मतदान वाढीच्या संदर्भात काही मत व्यक्त केल्याचे आपल्याला ऐकायला मिळत आहे. मताचा वाढता टक्का यावर त्यांनी पहिल्यांदा भाष्य केले आणि आश्चर्य त्यांनी व्यक्त केलेले आहे. विरोधी पक्षाचे जे प्रमुख लोक आहेत त्यांनी आता यावर विरोध करण्याचा म्हणजे टीका करण्याचा चंग बांधल्याचा आपल्याला पाहायला मिळतो. आणि निवडणूक आयोग मात्र कोणतीच भूमिका न घेता अजूनपर्यंत शांत होते, पण आता मात्र सोमवारी त्यांनी काँग्रेसला पाचारण केलेलं आहे आणि ते मग हा मताचा टक्का कसा वाढला किंवा मत ज्या मतदानाच्या दरम्यान ज्या काही घटना घडल्या त्यावर जे काही आक्षेप नोंदवण्यात आले किंवा ज्या तक तक्रारी झाल्या त्याबाबत कशाप्रकारे हे निरसन करणार किंवा शंका दूर करतील याकडे आता सर्व महाराष्ट्राचं लक्ष लागलेलं आहे. मात्र एकंदरीत या बाबत जर आपण पाठीमागचा काही काही निवडणुका जर लक्षात घेतल्या तर उदाहरणार्थ दोन हजार चौदाच्या पाठीमागच्या जर निवडणुका लक्षात घेतल्या तर त्या दरम्यान इलेक्ट्रॉनिक पद्धतीनंच मतदान ज्यावेळी झालं तर असा अशा वारंवार टक्केवारी वाढल्याचे आपण पाहिलेलं नाही किंवा ऐकण्यात आलेलं नाही. मात्र अलीकडच्या काळात ह्या साधारणतः ही दुसरी निवडणूक असावी माझ्या मते किंवा तिसरी असावी, लोकसभा अधिक विधानसभा असा मिळून. तर यावेळी आपण पाहतो की मताची टक्केवारी जी आहे ती एकाच वेळी घोषित न करता एक एक वेळ ठीक आहे किंवा दुसऱ्या वेळ ठीक आहे, तिसऱ्या वेळी पुन्हा आणि वाढ झाली हे थोडंसं संशयास्पद वाटत असणे स्वाभाविक आहे. आता त्यावर या मा मागच्या काळामध्ये असं होत होत नव्हतं आणि आता मात्र असं कसं काय होतं हा चर्चेचा विषय पुन्हा ऐरणीवर आलेला आहे. पुन्हा आता जे ई व्ही एम मशीन आणि व्ही व्ही पॅट वगैरे ज्याविषयी चर्चा आहे की व्ही व्ही पॅट आणि ई व्ही एम याबाबत मोजणी झाली पाहिजे. जे ई व्ही एममध्ये मतदान दिसतं त्याच प्रकारचे त्या त्या चिठ्ठ्यांचा ताळमेळ घातला जावा अशाही प्रकारच्या आग्रहाचं आता वातावरण निर्माण झालेलं आहे. आता सत्ताधारी कोणी असो, हा ई व्ही एमचा विषय मात्र नेहमीच वादाचा आणि चर्चेचा ठरत असल्यामुळे खरं खरं तर ज्या प प्रगत राष्ट्र, उदाहरणार्थ अमेरिकासारखे जे विकसनशील राष्ट्र आहे त्या राष्ट्रातूनच अशा प्रकारची ई व्ही एमच्या मशिनी वगैरे तयार केल्या जातात किंवा केल्या गेल्या आहेत आणि त्या राष्ट्रामध्ये मात्र ई व्ही एमवर निवडणुका होत नाहीत. हे काय थोडंसं विचित्र वाटतं आणि त्यामुळे आता ज्या लो लोकांचा जो कल आहे किंवा लोकांची जी मागणी आहे त्या मागणीकडे खरं तर निवडणूक आयोगाने लक्ष दिलं पाहिजे. या संदर्भात सर्वोच्च न्यायालयानं विरोधी पक्षांना फटकारलं जरी असेल तरी लोक आग्रह किंवा लोकांची मानसिकता काय याकडे वास्तविक पाहता संबंधित यंत्रणेने लक्ष देणे काळाची गरज आहे असे वाटते. पाहूया आपण येत्या तीन तारखेला निवडणूक आयोग काँग्रेससमोर कशा प्रकारे आपले खुलासे करणार किंवा ज्या काही बाबी आहेत त्याकडे त्या बाबींचं शंका निरसन कसं करणार हे आपण तीन तारखेला संध्याकाळी पाचच्या नंतर आपण प्रत्यक्षात पाहणार आहोत. आणि या ठिकाणी जे काही निर्णय होतील ते खुले खुल्या प्रकारे जाहीर व्हावेत किंवा ज्याला आपण म्हणतो की कॅ ऑन कॅमेरा त्याबाबत एकंदरीत त्या ठिकाणी चर्चा व्हावी आणि संपूर्ण देशभरातून ही चर्चा लोकांनी पाहावी याबाबतचा देखील आता आग्रह वाढू लागला आहे. आता दोन दिवसाचा अवकाश आहे, यामध्ये निवडणूक मुख्य निवडणूक आयोग कशा प्रकारे भूमिका घेते. सर्वांचीच अपेक्षा आहे की टी एन शेषन यांचा नावाचा सार वारंवार उल्लेख होत आहे किंवा केला जात आहे. अशा प्रकारे एक कठोर आणि प्रा कठोर आणि नियमांचं पालन अशी कर्तव्यनिष्ठ असलेला एक अधिकारी होऊन गेला. अशा प्रकारे जर अधिकारी असतील तर निश्चित पारदर्शक निवडणुका आपल्याला पाहता येतील किंवा निवडणुका होऊ शकतील अशा प्रकारचा एक मतप्रभाव काही लोकांच्याकडून ऐकला जात आहे. असो, काही व्यक्ती आता काल कालाच्या पडद्याआड गेलेले आहेत, म्हणजे मात्र त्यांची आठवणी मात्र निश्चितच आहेत, कारण का त्यांच्या कार्याची स्तुती लोकांच्याकडून होत असते. कारण का निरपेक्ष भावनेने स्वच्छ कारभार जर असेल तर ती चर्चा करणे योग्यच ठरू शकते. असो, आपण अपेक्षा करू की येणाऱ्या तीन तारखेला मुख्य निवडणूक आयोग या तक्रारीच्या बाबत योग्य तो निर्णय देतील किंवा तो लोकांच्या मनातील जे विचार आहेत त्यांचाही त्यांनी विचार करून किंवा त्याचाही क त्यांची कदर करून निवडणूक आयोग त्याबाबत आपला निर्णय सांगतील. सत्तेवर असलेल्या आणि विरोधक असलेल्या असा दोन्ही दुजाभाव न होता निवडणूक आयोग हा सर्व देश देशांसाठी प्रमुख आणि मुख्य आहे आणि ते सर्वांना समान त्याची वागणूक देणारे असावेत अशा प्रकारचा जो मतप्रवाह आहे त्या मतप्रवाहाशी संपूर्ण देशवासियांची अपेक्षा आहे आणि त्यातूनच हो हा जो तक्रारीचा निपटारा आहे तो व्हावा अशी अपेक्षा करूया. आणि तीन तारखेची आपण काय तीन तारखेला घडतं याकडे आपण लक्ष देऊया. तोपर्यंत आपण थांबूया. धन्यवाद.